पंच्याऐंशी भागिले आठ. बघा हा भागाकार कसा करायचा. या ठिकाणी आठचा पाढा म्हणायचा आहे. अगोदर आठचा पाढा आठपर्यंत म्हणायचा आहे. तर आठ एक आठ याची करून घ्यायची वजाबाकी. आठमधून आठ गेले, खाली राहिले झिरो. आता वरून घ्यायचे आहेत पाच. आता या ठिकाणी काहींना वाटतं की या ठिकाणी भागाकार संपला आहे, परंतु लक्षात घ्या की वरून घेतलेला जो अंक असतो त्याला भाग दिल्याशिवाय भागाकार संपत नाही. आता बघा या ठिकाणी पाच हे आठपेक्षा लहान आहेत, मग काय करायचं? जर जो आपण पाढा म्हणतो त्याच्यापेक्षा अंक लहान असेल, संख्या लहान असेल तर तिला झिरोचा भाग द्यायचा. म्हणजे कसा, तर बघा आठ झिरो झिरो याची करायची वजाबाकी. पाचमधून झिरो गेले, खाली राहिले पाच. तर इथं पाच आता बाकी राहिलेली आहे. तर याला म्हणायचं बाकी, याला म्हणायचं भाज्य, याला म्हणायचं भाजक आणि याला म्हणायचं भागाकार. व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.